जाऊ सून गावाला आवजीच्या भंडाऱ्याला.
चला जाऊ सून गावाला आवजीच्या भंडाऱ्याला.
चला जाऊ सून गावाला आवजीच्या भंडाऱ्याला.
चला जाऊ सून गावाला आवजीच्या भंडाऱ्याला.
चिले पालेही घेऊ बरोबर.
चिले पालेही घेऊ बरोबर.
चिले
श्री आवजीसिद्ध महाराज भंडारा महोत्सव 2024. बुलढाणा जिल्ह्यातील नावलौकिक व प्रसिद्ध असणाऱ्या सुनगाव भंडारा महोत्सवात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. भंडारा महोत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागत करते डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, प्रदेश सचिव, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, महाराष्ट्र राज्य. डॉक्टर संदीप वाकेकर, बालरोग तज्ज्ञ, स्पंदन वाकेकर हॉस्पिटल, जळगाव.
सिद्ध ठेव सुखी तुझे नाव माझ्या मुखी, गातो तुझेच मी रोज गुणगान.
MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क गजानन सोनटक्के, जळगाव तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9850709477.